क्रीडाप्रेमी असणारे शिवसेनेचे युवा नेते तथा पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे तसेच युवा सेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या युवा सेनेच्या माध्यमातून शिवसेना विद्यार्थी सेना जिल्हा संघटक अमित अगवाने यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई जिल्हा युती जिल्हाधिकारी पूनम मोरे अगवाने यांच्या नेतृत्वाखाली फ्रेंड्स फुटबॉल क्लब सेक्टर 10च्या वतीने क्रीडाप्रेमींसाठी तथा फुटबॉल चषक 2021 चे आयोजन प्रभाग क्रमांक 23 मधील DAVच्या शाळेच्या मैदानात केले होते. फुटबॉल चषकच्या उद्घाटन सोहळ्यास शिवसेना विभाग प्रमुख शरद मोरे, फ्रेंड्स ग्रुपचे अध्यक्ष रमण सर, प्रकाश पिल्ले, ज्येष्ठ नागरिक ग्रुपचे सत्रे साहेब, जाधव साहेब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून फुटबॉल टुर्नामेंटचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन करत सर्व संघांना शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री आदरणीय युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे आपल्या फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी त्या फुटबॉलला जो वाव दिलेला आहे इतर खेळांपेक्षा, म्हणून पूनम आगवणे ही स्वतः युवासेना नवी मुंबई जिल्हाधिकारी आहे आणि मग त्यांचा आदेश ह्या फार महत्त्वाचा असतो. जर आपला युवा नेता एका फुटबॉलसारख्या खेळाला प्राधान्य देत आहे, प्रोत्साहन देत आहे, मग आपण नवी मुंबईतील म्हणा किंवा आपल्या विभागात राहतो आपण, ती लहानाची मोठी ते झाली, तिला खेळाची आवड आहे आणि ह्या खेळाच्या आवडीमुळे तिने फुटबॉलच्या ह्या आज स्पर्धा घेतल्या आहेत. त्या स्पर्धेमध्ये 12 टीमनी सहभाग घेतला, याचा खरोखर आनंद वाटतो, कारण मी प्रथमतःच अशा स्पर्धाचं उद्घाटनस्थळी उपस्थित आहे आणि अशा स्पर्धांना प्राधान्य दिल्यानंतर आज जगामध्ये पाहिलं तर ह्या फुटबॉल खेळामुळे आज बरेचसे खेळाडू नावारूपाला आलेले आहेत. नुसतं क्रिकेट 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 हे अति क्रिकेट झालेलं. आताही बाजूच्या दोन्ही मैदानात पाहिलं तर क्रिकेट स्पर्धा चालू आहेत, पण त्या क्रिकेट स्पर्धेपेक्षा फुटबॉलला प्राधान्य देते. मी नक्कीच युवासेना आदित्य ठाकरे यांचं मनापासून आभार मानेन. तसंच युवासेना युवती सेना नवी मुंबई जिल्हाधिकारी पूनम आगवणेचे मनापासून मी आभार मानेन, कारण अशा स्पर्धा फार क्वचित होतात, नवी मुंबईत पण फार कमी होतात आणि आज आमच्या ह्या विभागात होत आहे, ह्याचा नक्कीच आनंद इथल्या रसिकांनी घ्यावा व इथून एक खेळाडू प्रमाणे एक फुटबॉल खेळाडू म्हणून हा देशासाठी मिळावा हीच माझी इच्छा आहे आणि त्या अशा स्पर्धेला माझ्याकडून मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो.
स्पोर्ट्समॅन हा एक महत्त्वाकांक्षा आहे आणि जसं बोललेत की आदित्य ठाकरे यांनी फुटबॉलसाठी हे केलं आहे, त्याच्याबद्दल मी फार फार हे करतो, अप्रिशिएट करतो आणि शुभेच्छा पण देतो. आणि सगळ्यांनी स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट घ्यावा, त्याच्याने जशी शारीरिक चांगली राहते, health is a conscious, health सगळ्यांना पाहिजे, त्यामुळे मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
युवासेना युती अधिकारी पूनम आगवणे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या फुटबॉल चषक सामन्यात एकूण 10 संघ सहभागी झाले आहेत. क्रिकेटप्रमाणे हा खेळ देखील खेळला जावा असे मनोगत पूनम आगवणे यांनी व्यक्त केले.
आदरणीय मंत्री आदित्य ठाकरे साहेब हे स्वतः युवासेना प्रमुख फुटबॉलप्रेमी आहेत आणि त्यांच्या आणि फुटबॉल असोसिएशनचे सुद्धा ते अध्यक्ष आहेत. तर त्यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या इच्छेनुसार नवी मुंबईतसुद्धा आणि मुळात इथे सेक्टर 10मध्ये जिथे मी लहानाची मोठी झाली, या सेक्टर 10मध्ये या आपलं युवासेनेमार्फत फुटबॉल क्लबचं सुरुवात व्हावी ही माझी इच्छा होती आणि इथल्या मुलांची सुद्धा इच्छा होती की इथे फुटबॉल इतर खेळांप्रमाणे फुटबॉलला सुद्धा तेवढ्याच ह्याच्याने जोमाने आपल्याला प्रतिसाद देता यावा, यासाठी आज छोटा खाणी हा कार्यक्रम युवासेनेतर्फे आयोजित केलेला आहे, जिथे जवळपास 12 टीम ज्या आहेत त्यांनी आज पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि पुढे जाऊन या खेळाला प्राधान्य देण्यासाठी युवासेनेमार्फत असे अनेक स्पर्धा पुढे जाऊन घेतल्या जातील की जेणेकरून फुटबॉल या खेळामध्ये सुद्धा आपल्याला एक उत्कृष्ट खेळाडू या छोट्या आमच्या प्रयत्नामुळे देशाला मिळेल ही आमची इच्छा आहे.
तर इथे 12 आले आहेत. इथे कांजूरमार्ग, भांडूप, विक्रोळीवरून पण खूप संघ आले आहेत. आम्ही 12 जण आहेत इथून, म्हणजे 16 वर्षाच्या पोरांपासून आम्ही 22-23 वर्षांचे पण पोरं आहेत. तर मी ते हेच सांगू इच्छितो की हे कधीच बंद पडू दे. आणि हे आम्ही म्हणजे खूप वर्ष झाले आम्ही, हा आमचा होम ग्राउंड आहे, आम्ही इथेच खेळायचो, पण कधी टुर्नामेंट कधी ऑर्गनाईज केली नाही. तर मागच्याच 2 आठवड्यात मला अमित दादा आणि पूनमताई बोलले की तुम्ही ऑर्गनाईज करा. तर त्यांनी आम्हाला म्हणजे मोटिवेट केलं की तुम्ही इथे एक क्लब चालू करा. तर क्लबचं नाव तर आम्हाला काही ठरत नव्हतं, तर इथे 40 प्लसवाले आहेत फ्रेंड्स ग्रुप, तर त्यांचंच नाव आम्ही आमच्या फुटबॉल क्लबला दिलं. फुटबॉलच्या मॅचेस झाल्या पाहिजेत, म्हणजे सगळे स्पोर्ट्स, म्हणजे आता इंडियामध्ये तर सगळे स्पोर्ट्स चालतात, पण फुटबॉलला जास्त प्रायोरिटी भेटत नाही. तर त्या हिशोबाने फुटबॉलला पण प्रायोरिटी भेटली पाहिजे आणि फुटबॉल पण हा खेळ इंडियामध्ये आला पाहिजे आणि वरती गेला पाहिजे इंडिया.